बदलापूरसाठी आजची प्रेस कॉन्फरन्स आहे. काल मी स्वतः तिथे गेली होती आणि आमच्या बरोबर माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी पण उपस्थित होते. अत्यंत लाजिरवाणी आणि निंदनीय तशी गोष्ट आहे. आणि जेव्हा मी तिथे उपस्थित होती तर मी प्रिलिमिनरी सर्वे तुरंत इन्व्हेस्टिगेशन सुरू केला. आपले आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी, CM सरनी SITच्या गठीत केलेलीच आहे, पण त्याच्या अगोदर कारण मी उपस्थित होती, एज्युकेशन ऑफिसर्स उपस्थित होते, तर एक प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन आम्ही हाती घेतला आणि त्याच्यामध्ये I would just like to trace the events, कसं झालं. हे बाब झाली आहे 12 तारीखची. 12 तारीखला हे कांड घडलं होतं. 13 तारीखला ते लहान मुलींनी आईला कंप्लेंट केली की मला कुठेतरी इथे जिथे मी माझे प्रायव्हेट पार्ट आहे तिथे मला अडचण होत आहे, त्रास होत आहे. आईनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली 13 तारीखला आणि तिथे त्यांना कळलं की असॉल्ट नक्कीच झालेला आहे. 14 तारीखला आई शाळेमध्ये गेली, हेड मिस्ट्रेसला कंप्लेंट केली की असं काही झालेलं आहे. हेड मिस्ट्रेसनी ते असं म्हणत आहेत आता की त्यांनी शासन प्रशासनाला जे स्कूलचे जे शासन आहे, त्यांचे मॅनेजमेंट आहे, त्याला कळवलं होतं आणि not before 16th म्हणजे अ लॅप्स ऑफ 48 आवर्स नंतर ते सगळं पोलीस स्टेशनला गेलं. जेव्हा पालक पोलीस स्टेशनला पोचले, आमचे वुमन अँड चाइल्ड ऑफिसर तिथे उपस्थित होते, CDPO तिथे उपस्थित होते. 11 तास लावले FIR करायला. मला कळत नाही का बरं असं. आणि म्हणजेच आजची प्रेस कॉन्फरन्स हे सगळ्यामध्ये मी बघून घेतलं की कुठेतरी हलगर्जीपणा, कुठेतरी महिला आणि मुलांचा संरक्षणचं काम जर कोणी करू शकते आणि करायला पाहिजे ते आहे पोलीस लेवल वा पोलीस स्टेशनला. का बरं एवढा हलगर्जीपणा? तर जशी आपली क्राईम ब्रांच आहे, it is a separate structure. एका पोलीस स्टेशनला मिनी पोलीस स्टेशन असते क्राईम डिपार्टमेंटचा. तसंच जोपर्यंत Maharashtra सरकारने मुलं आणि महिलासाठी एक सेपरेट स्ट्रक्चर तयार केलं नाही क्राईम ब्रांचची धर्तीवर, तोपर्यंत मला नाही वाटत काय चेंज होऊ शकते. लक्षात घ्या, आपण 70% आहोत मुलं आणि बाळ, ठीक आहे. आणि त्याच्यासाठी एक सेपरेट स्ट्रक्चर का बरं सेपरेट स्ट्रक्चर? कारण ते जे सिस्टम असते, ते जे स्ट्रक्चर असते, त्याला मिनी पोलीस स्टेशन आपण म्हणू शकतो. त्याला आपण जर लहान पोलीस स्टेशन असेल तर तिथे आपण डेस्क देऊ शकतो. त्यांचं काम ओनली महिला आणि मुलांचा जे प्रश्न असते, गुन्हे झाले असतील ते सोडवायचे. बंदोबस्त आहे, थेफ्ट झाली, रॉबरी झालं, लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन झाली, सगळे पोलीस ऑफिसर तिकडे धावून जातात.
ठीक आहे, म्हणजे ते Child Protection युनिटचे ऑफिसर असतो, कोणी असो, ते सगळे पोचतात तिकडे. नंतर परत येताना they have to change the uniform, get into a plain clothes. जेव्हा काय काय कंप्लेन आली, तसं होऊ शकत नाही. एक लक्षात घ्या. पोलीस म्हणतात की आमच्याकडे भरोसा सेल आहे. Bharosa Cell is an outreach program आणि सगळं Maharashtra भरमध्ये ते लागू नाही आहे. It's an outreach program आणि ते असावा, चांगलं काम करत आहेत. पण भरोसा सेल कॅनॉट रिप्लेस हे जे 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 ऍक्टमध्ये Child Protection ऑफिसरची तरतूद आहे. JJ Act is an act of Parliament की हर एक पोलीस स्टेशनला Child Protection ऑफिसर असावा प्लेन क्लोजमध्ये. ते होते का? मोठं प्रश्नचिन्ह. कारण प्रोटेक्शन ऑफिसर पण जर व्हीआयपी मुवमेंट, बंदोबस्त, ते आपला सगळं सोडून वर्दी घालून ते पडतो त्याच्यासाठी. म्हणजे Child Protection आणि महिला वुमन प्रोटेक्शन जर सिरियसली घ्यायचं असेल, अ सेपरेट फळी हो, पैसे खर्च होईल, पण आम्ही 70% आहोत. मुलं आणि बाळ आज Maharashtra मध्ये 70%. तर त्याच्यासाठी मी आव्हान करते सीएम साहेबांना, आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांना, की नक्की क्राईम ब्रांचची धर्तीवर आपण नक्कीच अशी एक मुलांनी बालसाठी एक प्रणाली, एक स्ट्रक्चर तयार करावा, ज्यांचा काम only and only woman and child, महिला आणि मुलांवर जेव्हा अत्याचार होते, त्यांच्यावर शोषण होते, वुवरिझम असो, मुलांसाठी सेक्शुअल असॉल्ट असो, सेक्शुअल क्राईम असो, त्यांच्यासाठी एक वेगळी सिस्टम तयार करावी. हे प्रस्ताव आम्ही डिस्कस केलं होतं. दीपक पांडेजी होते IG PO, and a proposal is already pending with the government. I think sometimes last year in December हे प्रपोजल आपण Maharashtra सरकारला, होम डिपार्टमेंटला पाठवला होता. देवेंद्र फडणवीस साहेब पण एकदम सेन्सिटिव्ह मंत्री आहेत, अ व्हेरी फाईन पॉलिसी मेकर. आमचे सीएम एकनाथरावजी शिंदेनी सांगितलंय की सुशीबेन, तुम्ही काळजी करू नका, जे होईल ते आपण नक्कीच करू. पण वुमन अँड चाइल्डच्या protection cannot be a knee jerk reaction की आता झाला आणि मग तुरंत सगळी आपली यंत्रणा कामाला लागते. नाही, यंत्रणा नेहमी 24/7 कामाला असली तरच फरक पडेल. आणि let Maharashtra be the first state ज्यांनी असं एक स्ट्रक्चर उभा केलेलं आहे. मी परत एकदा आवाहन करते सीएम साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना की let us take woman and child seriously, let us take गंभीरपणे त्याचा विचार करू आणि त्याचा अवलंबन करू.
मी असं म्हणणार नाही की Maharashtra मध्ये एक प्रणाली नाही आहे. डिस्ट्रिक्ट Child Protection युनिट आहे for the protection of children. आमची जिमबा आहे, जिल्हा डिस्ट्रिक्ट महिला ऑफिसर, महिला आणि चाइल्ड ऑफिसर आहे. पोलीस लेवलला SJPO आहे, स्पेशल ज्युव्हिनाईल प्रोटेक्शन युनिट. हे सगळी तरतूद आहे कायद्याची. Each and every police station must have a child protection officer. CWC, child welfare committee आहे की जेव्हा कोणी महिला मुलांवरती अत्याचार होते तर कसं त्याच्या रिफॉर्म, कसं त्याच्या रिहॅबिलिटेशन, त्याच्यासाठी CWC आहे. आपल्याकडे बालगृह आहे, पण तिथे तुम्हाला माहिती आहे का हे सगळं एक्झिस्टिंग आहे? तुम्ही सगळे एक वरिष्ठ एनलाइटन्ड सिटीजन्स आहात, पण प्रचार प्रसार नाही. तर मी एकदा अजून आवाहन करते कलेक्टरला, each and every collector should have a child right park at the district level, जिथे चिल्ड्रन वेलफेअर कमिटी कोण आहे, पोलीस स्टेशनला डिस्ट्रिक्ट Child Protection ऑफिसर कोण आहे, SJPUचे मेंबर कोण आहे, तिथे NGO असतात, आहेत का? ते कोणाला माहितीच नसते. जर मला आढळला किंवा एक चाइल्ड ट्रॅफिकिंग, चाइल्ड लेबर, मला कुठे जायचं? पोलीस स्टेशनला जाणार का? नाही जाणार. पण तुम्ही नक्की, तुम्हाला माहिती असेल तर वुमन अँड चाइल्ड ऑफिस आहे, आपली चाइल्ड वेलफेअर कमिटी आहे, तुम्ही नक्कीच जाणार. म्हणजे a child rights park at every district level has to be there. Secondly, 2017मध्ये GR आला होता सखी सावित्री कमिटीच्या. Once I took charge, I took it up with the education minister, Deepak Kesarkar, and I'm thankful to him. I'm very, very thankful to him, understanding की नाही नाही सुशीबेन, हे नक्कीच करायला पाहिजे. 2017 ते 2023 पर्यंत जोपर्यंत आपले आदरणीय मंत्री महोदय दीपक केसरकरजी त्यांनी हाती घेतलं नाही, तोपर्यंत सखी सावित्री committee was existing only on paper. आणि का बरा सखी सावित्री? It should have been, it is, म्हणजे लैंगिक छळ मुलीबरोबरच होत नाही, मुलाबरोबर पण होतात. Boy also is trouble. तर आम्ही सजेशन हे पण केला होता की सखी सावित्री ज्योतिबा असं तुम्ही रिराईट करा. 2017 मध्ये हे सखी सावित्रीच्या GR आला, no rules were made. आम्ही NGO बरोबर डिस्कशन केलं, रूल्स पण आम्ही सबमिट केलेलं आहे. आज पत्र जाणार आहे एज्युकेशन प्रिन्सिपल सेक्रेटरीला की आम्हाला अहवाल द्या की किती, कुठे कुठे, किती किती सखी सावित्री कमिटी झालेली आहे, त्याच्यामध्ये कोण मेंबर आहे आणि every quarter they have to take a meeting. म्हणजे त्याच्यामध्ये पोलीस पाटील असो, NGO असो, हेडमिस्ट्रेस असो, मुलं असो, त्यांचा एक सहभाग आहे, एक प्रणाली आहे. आहेत का? एव्हरी वॉर्डला बालसभा असावी. जेव्हा जेव्हा आपण DP बनवतो, एरियाचा आपण आराखडा तयार करतो, तेव्हा मुलांचा पण सहभाग असो, चाइल्ड फ्रेंडली प्लेसेस असो. बालसभा आहेत का संघटित?
I doubt it. बालसभाचा गठन वॉर्ड लेवलला होतच नाही. ते पण आम्ही आज पत्र लिहिणार आहोत की बालसभा ॲट the ward unit असायलाच पाहिजे. म्हणजे हे सगळं आहे, पण कुठेतरी त्याची अंमलबजावणी होत नाही. जे झाला ते लई वाईट झाला, पण let us wake up. आता तरी आपण चाइल्ड राईट सिरियसली घेऊ आणि हे सगळं आमची डिमांड आहे की within 3 months before the next election हे स्ट्रक्चर तयार व्हायला पाहिजे आणि let us all take child right seriously. Police आम्ही पण वेळोवेळी ट्रेनिंग देतो सेन्सिटिव्हिटीवर, पॉक्सोवर, जे जेवर, महिलांचे वेगळे वेगळे कानून. पण आता कसं असते, आपण ट्रेनिंग दिली आणि त्याचा ट्रान्सफर होतो, मग दुसरा ऑफिसर येते, आता परत ट्रेनिंग. म्हणजे कितपर्यंत आपण ट्रेनिंग करत राहणार? म्हणजे जर एक डेझिग्नेटेड स्ट्रक्चर असेल तर त्यांचं कामच हे आहे की त्यांनी वुमन अँड चाइल्डच्या शिवाय दुसरं काही करणार नाही. म्हणजे त्यांना only and only they have to focus on issues regarding women and children, complaint regarding women and children. जसं क्राईम ब्रांच, क्राईम ब्रांच बंदोबस्तला जात नाही, क्राईम ब्रांच लॉ अँड ऑर्डरमध्ये जात नाही. तसंच एक स्ट्रक्चर तयार करायला लागेल आणि 3 महिन्यामध्ये आम्ही मागणार आहोत की साहेब, आता अति झालंय, 70% we demand this structure to be ready. आणि प्रस्ताव आहे, फाईल प्रोसेस झालेली आहे, आता आपल्याला करूनच घ्यायला लागेल.